ही तरुणी उच्च शिक्षित होती. ती CA म्हणून काम करत होती. या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. असं हिच्यासोबत काय घडलेलं आहे पहा. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अन्वी एका कड्यावर रील बनवत होती. त्यावेळी तिचा तोल गेला आणि ती 300 फूट दरीत कोसळली. यावेळी तिच्यासोबत तिचे 6 सहकारी होते, पण कोणालाही धोक्याबाबत तिला सूचना देता आली नाही. घटनेनंतर पोलिसांनी या संदर्भात माहिती देण्यात आली होती. पोलिसांनी घटनास्थळी येऊन शोध मोहीम सुरू केली. दरी खोल असल्याने बचाव कार्यात अडथळा होत होता. बचाव पथक दोरीच्या साहाय्याने दरीत उतरले. या ठिकाणी त्यांना अन्वी जखमी अवस्थेत आढळून आली. तिला वरती काढण्यात आलं. तिला तात्काळ माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. रील्सच्या नादात अनेक जण आपला जीव गमवत असतात. अशीच घटना अन्वीसोबत घडलेली आहे. एक रील काढण्यासाठी तरुण तरुणी कोणत्याही थराला जाताना दिसत आहेत. कोणतीही जोखीम पत्करण्यास ते तयार आहेत. पुण्यात काही दिवसापूर्वी एक तरुण मित्राच्या हाताच्या साहाय्याने बिल्डिंगच्या खाली लटकत असल्याने पाहायला मिळालं होतं. अशा घटना आपण रोज पाहत आहोत. आवाहन करून देखील याची गांभीर्याने दखल घेतली जात नाही. हे खूपच दुर्दैव आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.